नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्यासारखे त्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता आले सकाळचे 4 आणि आज आहे तर पाहुणे येत आहे, मामी वगैरे, ते तुम्हाला बघायला भेटेलच. आणि मम्मी आहे तर काल संध्याकाळी आली. तर आज आहे पुरणपोळीचा स्वयंपाक, म्हणून आम्ही 3 वाजता उठलो, सॉरी, 3:30ला उठलो आम्ही. आणि एवढा पाऊस चालू झाला विचारूच नका. म्हणजे 3ला पाऊस चालू झाला, आम्ही 3:30ला स्वयंपाकाला सुरुवात केली. आणि त्यानंतर अजून पण थोडं थोडं चालू आहे, कारण मागे पूर्ण ओलं होऊन गेले, तुम्ही बघू शकताय इथं. तर आता पटापट पुरणपोळीचं चालू आहे. इकडे डाळ वगैरे शिजून झालेली आहे, आई तिथे गूळ वगैरे घालून देत आहे. आणि डाळ शिजून झाली, कणिक वगैरे मळून झालं. आता पुरणपोळ्या करून घ्या आधी, मग बाकीचं स्वयंपाक करू. तसं कारण लाईटचं जे काम होतं ते आधी पटकन करून घेतलं, मग बाकीचं करू. दिवसभर जे होते तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न करेलच. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आणि रेवा पण आमच्यासोबत जागी होती, 3 वाजता ती पण उठलेली होती. जे आता जस्ट तिला झोपायला गेलेली आहे. तर चला आता. किती अंधार आहे आणि पाऊस पण चालू आहे. बघा, तुम्हाला लाईट जवळ दाखवते, पाऊस दिसला. तर इकडं आहे तर आज आम्ही घरात पुरणपोळ्या करतोय, कारण पाऊस पण खूप चालू होता बाहेर आणि उजेड म्हणजे आम्ही 4 वाजता तरी बसलो तेव्हापासून चालू झाला तर 7 वाजेपर्यंत पाऊसच होता, म्हणून घरातच पुरणपोळ्या करायला घेतल्या. मम्मी, आई, मी, जे आम्ही बसलो होतो इकडे आणि मम्मी पुरणपोळ्या करायला बसली आणि मम्मी खूप छान पुरणपोळ्या करते. त्यानंतर मी आणि जयूने पण बनवल्या होत्या, पण नेमकं असं झालं, माझं जेव्हा शूट करते ती पण काही मी, सॉरी, मी जेव्हा पुरणपोळी करते ती तेव्हा कामात होती आणि ती करते तेव्हा मी कामात होती, म्हणून आम्ही दोघांचं शूट केलं नाही. तर इकडे मम्मीने पुरणपोळी केली. तर गाईज, पोळ्या करून झालेल्या आहेत. तुम्हाला बोलली पहाटे लवकर उठलो होतं, म्हणजे 3 वाजेपासून चालू आहे गडबड. तर फायनली पोळ्या झाल्या, 7 वाजले आता, म्हणजे केव्हाच झाल्या होत्या. तर आता मी कटाची आमटी करते आणि बाकीचं आई रस वगैरे करत आहे, आमरस वगैरे, बाकीचं आवरत आहे जयू, आई, मम्मी वगैरे. तर आता मी कटाची आमटी बनवते इकडे. आणि पाऊस अजून चालूच होता, आत्ता कुठं बंद झालेला आहे पाऊस, पण लाईट वगैरे काही गेली नाही, एवढं बरं आहे. आणि आमरस पण लवकर करायचं, कारण तेच लाईट जर गेली तर मग आमरस राहून जाईल, म्हणून पटकन करतोय. माझी कटाची आमटी झाली रेडी. आता जस्ट गॅस बंद केलेला आहे. इकडे रेडी झाली. इकडे आहेत पुरणपोळ्या, ज्या की तुम्हाला सांगतो, इकडे आहेत पुरणपोळ्या, इकडे साध्या पोळ्या होत्या त्या, आणि इकडे आहे भात. आहे तर मामी, आजी, मावशी सगळे येणार आहेत, म्हणून आम्ही एवढा स्वयंपाक केला, एवढ्या पुरणपोळ्या केल्या. आणि मी आणि जयूने पण पुरणपोळ्या केल्या, पण तेव्हा शूट करायची आठवणच राहिली नाही, कारण रेवा, तुझं नाव रेवा आहे का?
सागर.
पाहुणे आणि सगळ्यांचं जेवण झालं, आता आम्ही जेवायला बसतोय. तर इकडं मी होती, इकडं जयू, कृष्णा आणि साई. हाय. लास्ट आहे दोघं जण. इकडे जयू. सगळ्यांचं जेवण झालं, आता आमचं बाकी, आम्ही पण पटकन आवरतो आणि बाहेर खूप पावसाचं पण वातावरण होतं आहे. तर काही आत्ता वाजले 5:30 आणि पाहुणे गेले, म्हणजे ते गेले 4 वाजता. आणि सकाळपासून खूप दगदग चालू होती, म्हणजे 3 वाजता उठलो पहाटे, परत पहाटे उठलो तेव्हापासून नॉनस्टॉप कामं चालू होती. आणि पाऊस पण होता आज, लाईट पण परत परत ये जा करत होती, म्हणून आज थोडंसं जास्तच थकल्यासारखं होते. आणि पाहुणे वगैरे आले, जेवण वगैरे झालं सगळ्यांचे आणि खूप गर्दी पण झाली होती, म्हणजे सगळेजण आले होते, माऊ, साई वगैरे सगळेजण. मला शूट करायला वेळच भेटला नाही. आणि मामी वगैरे आजी ते गेले 4 वाजता, मावशी पण 4 वाजता गेले आणि मम्मी गेली आता 5च्या बसने. तर मम्मी पण कालपासून आली होती आणि काल पहाटे 3 वाजेपासून मी, मम्मी, जयू आणि आई आम्ही चौघजण जागीच होतो. म्हणून आता थोडंसं दगदग झालं आहे, म्हणजे आता लवकर आवरू पटकन. तसं आवरायचं बाकीचं आवरून झालेलं होतं, पण बाकीचं आवरायचं बाकी होतं, बाकीची भांडी वगैरे आवरायची बाकी होते, तर ते पण आवरतोय. आणि माऊ साई आले होते परत. साई तुम्ही बघितलंच, मी एवढं डिटेलमध्ये शूट नाही करू शकली, म्हणजे मी जरी ठरवलं होतं ना की सकाळपासून शूट करेल असं, पण ते काय होतं सगळेजण आले ना तर तेव्हा कोण काय सांगतं, कोणी काय सांगतं, परत लगेच जेवायला बसले, वाढायचं वगैरे चालू होतं. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटल्यानंतर थोडंसं राहतच गडबड, म्हणून ते आवरण्यातच गेलं पूर्ण वेळ. म्हणून आम्ही जेवायला बसलो तेव्हा थोडंसं शूट केलं फक्त. आणि कृष्णा आणि साई हे दोघं क्लासमेट आहेत, म्हणजे ते एकाच क्लासमध्ये होते, पण आता त्यांची स्कूल चेंज झाली, तर कारण ते आता 5वीला गेले म्हणून स्कूल चेंज झाली त्यांची. आणि ते पण भेटले, कारण साई आला आणि कृष्णा त्याला फर्स्ट टाईम भेटला इथं, नाही तर ते स्कूलमध्येच भेटायचे, जेव्हा तो साई यायचा तेव्हा कृष्णा राहायचा नाही, पण या आज भेटले ते एकमेकांना आणि खूप दगदग झाली आज सकाळपासून, पहाटे उठलो तेव्हापासून. तर आता पटकन आवरून थोडं फ्री व्हायचं लवकर. तर आता 5:30 झालेले आहेत. इशू पण जाणार होती मम्मीसोबत प्रतापपूरला, कारण तिकडे कार्यक्रम आहे कानबाईचा, म्हणून तिकडे जाणार होती. पण तिचं हो झालं, मग तिने सांगितलं की मम्मी मला जायचं आहे, पप्पांना पण विचारलं तिने तिच्या पप्पांना की जाते मी असं, त्यांनी पण हो सांगितलं. पण तिच्या मनात अचानक काय आलं काय माहीत नाही, तर ती नाही म्हटली की मला नाही जायचं असं, म्हणजे मम्मी जायच्या वेळेसच तिने सांगितलं की मला नाही जायचं असं, मग तिने कॅन्सल केलं. तर चला आता आवरतो पटकन आणि पटकन थोडंसं फ्री होतं, रिलॅक्स होतो आता पटकन. आवरते आवर चालूच होतं काही ना काही, पण पाहुणे आले म्हणून वेळच भेटला नाही आणि जेवण पण लवकर झालं होतं. त्यानंतर आम्ही थोडंसं गप्पा वगैरे केल्या, म्हणून मी ब्लॉग शूट केला, मला वेळच भेटला नाही. तर चला आता पटकन आवरते आणि जर पुढे शूट करत आला तर करेल, नाही तर नाही करणार. तर चला पटकन आवरते.